काही दिवसांपूर्वी संसदेत मांडलेल्या केंद्र सरकारच्या श्वेतपत्रिकेत आदर्श घोटाळ्याचा उल्लेख झाला आणि काल अशोक चव्हाण यांनी काँग्रेसपासून फारकत घेतली. आज तर चक्क त्यांचा भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश सुद्धा झालाय. एका बाजूला अशोक चव्हाण हे काँग्रेसमधील गटबाजीला कंटाळून भाजपमध्ये गेले असं बोललं जात आहे, तर दुसरीकडं केंद्रातील भाजप सरकारच्या झटक्यानंतर त्यांच्यावर केंद्रीय तपास यंत्रणांचा दबाव होता अशा चर्चांना उधाण आलंय. पण ज्या आदर्श घोटाळ्यात अशोक चव्हाण यांचं नाव आलं होतं तो घोटाळा नेमका काय होता, त्यामध्ये कोणत्या नेत्यांवर काय आरोप झाले होते, सध्या त्या आदर्श घोटाळ्याचा तपास कुठवर येऊन ठेपलाय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, राष्ट्रवादीच्या फुटीआधी काही दिवस छत्तीसगडच्या प्रचार सभेत पंतप्रधान मोदींनी सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा उल्लेख केला होता. त्यानंतर काहीच दिवसात अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडली आणि भाजपला साथ दिली. आता आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केलेली श्वेतपत्रिका येऊन काहीच दिवस झाले आहेत आणि अशोक चव्हाणांनी काँग्रेसला रामराम ठोकून भाजपला जवळ केलंय. त्या श्वेतपत्रिकेनंतर अशोक चव्हाणांवर केंद्रीय तपास यंत्रणांचा दबाव असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे म्हणाले की शिवसेना आणि राष्ट्रवादी निवडणूक आयोगानं चोरांच्या हातात दिली, आता काँग्रेस देखील अशोक चव्हाण यांच्या हातात देणार की काय? अशोक चव्हाण यांचा आदर्श घोटाळा लपवण्यासाठी ते भाजपमध्ये गेले की काय, असं म्हणत त्यांनी चव्हाण यांच्यावर टीका केली. पण म्हणजे हा आदर्श घोटाळा नेमका हाय काय आणि तो घडला कसा त्याची माहिती आपण जाणून घेऊ. तर आदर्श घोटाळा हा आदर्श हाऊसिंग घोटाळा म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. तसा हा घोटाळा दोन हजार दहा साली उघड झाला असला तरी त्याची पाळंमुळं एकोणीसशे नव्याण्णव सालात रुतलेली आहेत. कारण एकवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी शिवसेना भाजपच्या सरकारमध्ये नारायण राणे जेव्हा मुख्यमंत्रीपदी होते तेव्हा कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांच्या विधवा पत्नींना हक्काचं घर मिळावं यासाठी मुंबईत आदर्श सोसायटीतर्फे भूखंडासाठी राज्य सरकारकडे अर्ज करण्यात आला होता. त्याचा विचार करण्याची शिफारस राणेंनी केली होती. तिथं आदर्श गृहनिर्माण सोसायटी उभी करायची असा मानस होता. पुढं सात फेब्रुवारी दोन हजार साली आदर्शच्या प्रवर्तकांनी पुन्हा तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याकडे अर्ज केला असता त्यांनी त्वरित प्रस्ताव तयार करून सादर करण्यात यावा असं सांगितलं होतं. त्यानंतर एकोणतीस मार्च दोन हजार रोजी मुंबई जिल्हाधिकाऱ्यांनी संरक्षण दलाच्या जनरल ऑफिसर इन कमांडिंग यांना कुलाबा येथील भूखंड संरक्षण दलाच्या अधिकाऱ्यांच्या घरांसाठी देण्यात यावा असं शिफारस पत्र दिलं होतं. पण त्यावर तीस मार्च दोन हजार रोजी संरक्षण दलाच्या मालमत्ता अधिकाऱ्यांनी तो भूखंड आमच्या मालमत्तेजवळ असला तरी तो महाराष्ट्र सरकारचा असल्याचं कळवलं होतं. दोन मे दोन हजार रोजी तो भूखंड महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाचा असल्याचं मुंबई जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारला पत्र पाठवलं.
त्यानंतर पुढं आदर्श सोसायटीच्या प्रवर्तकांनी तत्कालीन महसूल मंत्री अशोक चव्हाण यांची भेट घेऊन आदर्श सोसायटीमध्ये संरक्षण दलाचे काही अधिकारी व इतरांना सदस्य म्हणून घेण्यात येणार असल्याची माहिती दिली. अशोक चव्हाण यांनी तो प्रस्ताव सादर करण्यास खात्याला सांगितलं. आदर्श सोसायटीच्या प्रवर्तकांनी केलेल्या विनंतीमुळं इमारतीच्या बांधकामासाठी जवळच्या प्रकाश पेटे मार्गाची रुंदी कमी करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी संमती दिली. पण त्याच काळात आदर्श सोसायटीसाठी मंजूर केलेल्या जमिनीच्या गैरवापराबाबत शंका उपस्थित करण्यात आली आणि सोळा जानेवारी दोन हजार तीन रोजी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याआधी एक दिवस आदर्श सोसायटीसाठी लेटर ऑफ इंटेंटला मान्यता दिली. पुढे विलासराव देशमुख पायउतार झाल्यावर सुशील कुमार शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. नऊ जुलै दोन हजार चार रोजी तत्कालीन मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या मंत्रिमंडळातील महसूल मंत्री शिवाजीराव निलंगेकर पाटील यांनी लेटर ऑफ अलॉटमेंटचे भूखंड वाटप पत्र आदर्शच्या प्रवर्तकांना दिलं. त्यानंतर आदर्श सोसायटीच्या सदस्यांची संख्या वीस वरून एकावन्न कराशी विनंती करण्यात आली. त्यानुसार चोवीस ऑगस्ट दोन हजार चार रोजी आदर्श सोसायटीच्या सदस्यांची संख्या वीस वरून एकावन्न करण्याच्या विनंतीला सुशील कुमार शिंदे यांनी संमती दिली. दरम्यान राज्यात पुन्हा निवडणुका झाल्या आणि राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी एकत्र सत्तेत आली. विलासराव देशमुख पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. त्यांनी पाच ऑगस्ट दोन हजार पाच रोजी बॅकबे येथील बेस्ट आगाराच्या जागेचा दोन हजार सहाशे एकोणसत्तर चौरस मीटर एफ एस आय वापरण्याची संमती आदर्शला दिली. त्यानंतर आदर्श गृहनिर्माण सोसायटीचं काम सुरू झालं होतं. मुंबई महापालिकेनं आदर्श सोसायटीच्या इमारतीच्या बांधकामाला परवानगी दिली होती. पुढे ती सोसायटी उभी राहिली, पण दोन हजार दहा मध्ये सामाजिक कार्यकर्ता व आर टी आय कार्यकर्ता सिमप्रीत सिंग व त्यांच्या सहकाऱ्यांनी आदर्शचे बांधकाम बेकायदा असल्याचा दावा करणारी कागदपत्र पत्रकार परिषदेत दाखल केली व त्याबद्दल जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल केली. त्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली तेव्हा आदर्श घोटाळा उघडकीस आला. विशेष म्हणजे अशोक चव्हाण हे त्या काळी राज्याचे मुख्यमंत्री होते. कारगिल युद्धातील विधवांसाठी तयार झालेल्या आदर्श सोसायटीत नातेवाईकांना फ्लॅट दिल्याचा आरोप अशोक चव्हाणांवर झाला होता. त्यामुळे दोन हजार दहा साली त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं आणि तेव्हापासूनच अशोक चव्हाणांच्या राजकीय कारकिर्दीला गळती लागल्याचं म्हटलं जातं. म्हणजे त्याचं झालं असं, अशोक चव्हाण यांनी राजीनामा देण्याआधी एम एम आर डी एनं भोगवटा प्रमाणपत्र ज्याला ओ सी, तर मुंबई पालिकेनं इमारत पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र ज्याला सी सी असं म्हणतात, ती दोन्ही सर्टिफिकेट दिली होती. आदर्श हाऊसिंग सोसायटीचं बांधकाम एकतीस मजल्यापर्यंत करण्यात आलं होतं व सदस्य संख्या वीस वरून एकशे तीन झाली होती.
पण त्या आदर्श सोसायटीची ओसी रद्द करण्याचा आदेश मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिला असा आरोप तेव्हा चव्हाणांवर झाला होता आणि त्यामुळंच त्यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली होती. त्यानुसार नऊ नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला. दहा नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी पृथ्वीराज चव्हाण यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली. दरम्यान नोव्हेंबर दोन हजार दहा पासूनच सीबीआयनं आदर्श घोटाळ्याबद्दल प्राथमिक चौकशी सुरू केली होती. तीन मुख्य आरोप त्या घोटाळ्यात समोर आले होते. एक तर जमिनीचा गैरवापर, दुसरी इमारतीची कमकुवत सुरक्षा आणि तिसरा बेनामी व्यवहार. नियोजित हेलिपॅड आणि लष्करी आस्थापनांच्या शेजारी शंभर मीटर उंच इमारत असल्यानं नौदलानं सुरक्षेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली होती. शिवाय पर्यावरण आणि वन मंत्रालयाकडून ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे एन ओ सी मिळवण्यात सोसायटी अपयशी ठरली, जे एक महत्त्वपूर्ण निरीक्षण होतं. तसंच आदर्श सोसायटीला केवळ सहा मजले बांधण्याची परवानगी होती असं म्हणतात, पण तिथं त्यापेक्षा जास्त मजले बांधले गेले होते. पण तो अतिरिक्त खर्च आणि बेनामी व्यवहार उघड झाला आणि त्या प्रकरणी ईडीची एंट्री झाली आणि परिस्थिती अधिकच चिघळली. कारण आदर्श सोसायटीतले बहुतेक फ्लॅट्स हे कारगिल युद्धाशी संबंधित नसलेल्या राजकारणी किंवा व्यावसायिकांच्या कुटुंबांना देण्यात आल्याचा आरोप झाला होता. तशा पंचवीस बेकायदेशीर घरांचं वाटपही उघड झालं होतं. दोन हजार बारा साली सीबीआयनं महाराष्ट्र सरकारच्या वित्त विभागाचे सचिव प्रदीप व्यास यांना त्या प्रकरणी पहिली अटक केली होती. पुढे दोन हजार तेरा साली सीबीआयनं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासह चौदा जागांवर I P C कलम एकशे वीस बी आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या विविध कलमांखाली एफ आय आर नोंदवलं. पुढे त्या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं हस्तक्षेप करून इमारत बेकायदेशीर मानून सदनिका पाडण्याचे आदेश दिले. न्यायालयानं एक पाऊल पुढे जाऊन सत्तेच्या गैरवापरात गुंतलेल्या राजकारणी आणि नोकरशहांवर फौजदारी कारवाई करण्याचं आवाहन केलं. त्या प्रकरणी अशोक चव्हाणांवर आणखी एक आरोप होता, आदर्श हाऊसिंग सोसायटीमध्ये त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी तीन फ्लॅट्स दिल्याचा. पुढे अशोक चव्हाणांनी कायदेशीर लढाईचा मार्ग अवलंबला. माहिती अधिकाराद्वारे मिळालेल्या तपशिलानुसार चव्हाण यांनी चाळीस टक्के घरं नागरिकांना विकण्यास मान्यता दिली, ज्यामुळे त्यांची कायदेशीर स्थिती आणखी गुंतागुंतीची झाली. डिसेंबर दोन हजार तेरा साली तत्कालीन महाराष्ट्राचे राज्यपाल के शंकर नारायण यांनी सुरुवातीला चव्हाण यांच्यावर खटला चालवण्याची परवानगी नाकारली होती. म्हणजे सत्र न्यायालयानं चव्हाण यांचा या प्रकरणात आरोपी म्हणून समावेश कायम ठेवला होता. बारा मार्च दोन हजार पंधरा साली ही सीबीआयच्या आरोपपत्रातून नाव वगळण्याची अशोक चव्हाण यांची विनंती उच्च न्यायालयानं फेटाळली होती. दोन हजार सोळा साली महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल विद्यासागर राव यांनी चव्हाण यांच्या विरोधात खटला चालवण्याची सीबीआयला परवानगी दिली, ज्यामुळे आणखी एक कायदेशीर लढाई सुरू झाली. पण अशोक चव्हाण यांनी त्या आदेशाला आव्हान दिलं आणि बावीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी मुंबई उच्च न्यायालयानं आदर्श घोटाळ्यातील त्यांच्या खटल्याच्या विरोधात निकाल देत राज्यपालांचा निर्णय उलटवला. त्या कायदेशीर रस्सीखेचीत काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात आलं. प्रदीप व्यास यांच्यानंतर आरोपपत्रात जयराम फाटक, रामानंद तिवारी, A R Kumar, M M Wanchoo, Kanhaiyalal Gidwani, J K Jagiasi आणि मंदार गोस्वामी यांच्यासह बारा नोकरशहांची नावं समोर आली. त्यापैकी नऊ व्यक्तींना अटक सुद्धा करण्यात आली होती. दरम्यान दोन हजार सोळा सालीच मुंबई उच्च न्यायालयानं आदर्श इमारत बेकायदेशीरपणे बांधली असल्याचं घोषित करून ती पाडण्याचे आदेश दिले होते. पण दोन हजार अठरा साली आदर्श सोसायटीनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली, ज्यामुळं तिच्या विध्वंसाला काही काळ स्थगिती देण्यात आली. पण इमारत पाडण्यास स्थगिती देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश एका अनोख्या अटीसह देण्यात आले होते. भारतीय लष्कराला तो परिसर सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. तेव्हापासूनच आजपर्यंत त्या आदर्श घोटाळ्याचा तपास, सुनावणी, कारवाई अद्याप सुरूच आहे. दरम्यान कधी ना कधी त्यातले मुख्य सूत्रधार कायद्याच्या कचाट्यात सापडतीलच असं बोललं जात आहे. म्हणूनच आता संसदेच्या श्वेतपत्रिकेत झालेला आदर्श घोटाळ्याचा उल्लेख आणि त्यानंतर अशोक चव्हाण यांचा झालेला भाजप प्रवेश या दोन घटनांभोवती संशयाची सुई फिरते आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? उद्धव ठाकरे म्हणतात तसं आदर्श घोटाळा लपवण्यासाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेत हे खरंय का? येत्या काळात चव्हाण यांना त्यांच्या निर्णयाचा फटका बसू शकतो का? चव्हाण भाजपमध्ये गेलेत म्हटल्यावर आता आदर्शची फाईल क्लोज होऊ शकते का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.